रेकॉर्ड आहे. विधानसभेमध्ये जे या सगळ्यांनी स्पष्टपणे त्यावेळी सांगितलं होतं की खटाव माणला पाणी कुठं द्यायचं, पाणी शिल्लक नाही. एकदा डीपीडीसी मध्ये लक्ष्मणराव पाटलांचा माझा फार मोठा संघर्ष झाला. खात होतो, पण मला काही वाटत नव्हतं पाणी येईल, पण चिकाटी सोडायची नाही हे मी धरलं होतं मनात. खरं म्हणजे मी भाऊंना त्यावेळी काही काळ विरोधी केला, मी प्रांजळपणे मान्य करतो. पण ज्यावेळी माझ्या लक्षात आलं की सगळ्यांचा विरोध मोडून हिमतीनं पाणी आणणारा नेता जर कुणी असेल तर तो भाऊ आहे. आणि त्यामुळे मी स्वतः त्यांना फोन करून त्यांना भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं, मी अतिशय मोकळ्या मनानं, अतिशय प्रांजळपणे आणि मनापासून तुमच्या बरोबर यापुढे राहणार आहे. आणि मी पाहतोय बहुतेक त्यांच्या दोन्ही पायाला भिंगरी किंवा काही माहित नाही, वहिनी तुम्ही एकदा बघून ठेवा. कारण मंत्री झाल्यापासून सकाळपासून रात्रीपर्यंत त्यांचे कार्यक्रम मी ऐकल्यावर मी सुद्धा चाट पडलो. एवढा मोठा ऍक्सिडेंट होऊन सुद्धा त्यातनं पूर्णपणे पहिल्यापेक्षा ताकदीनं हा मनुष्य ग्रामविकास खातं हे महाराष्ट्रात कसं मोठ्या नंबरनी पुढे होईल हे करण्यासाठी जी त्यांची धडपड चालू आहे ती वाखाणण्याजोगी आहे. आज खटाव माणमध्ये सगळ्या योजनांचं पाणी येतंय. आता औंधसह एकवीस गावांची सुद्धा योजना मार्गी लागेल. टेंभूचं पाणी या भागाला येईल असं मला सुद्धा वाटत नव्हतं आणि म्हणून मी कोर्टामध्ये आणि मंत्रालयाच्या एका कमिटीमध्ये आम्हाला शेतीला नका देऊ, निदान प्यायला तरी पाणी द्या, अशा पद्धतीनं थोडी दिशाभूल करून पाणी मायणी धरणात मी आणलं. पण शेतीला पाणी मिळेल हे मला सुद्धा त्यावेळी वाटत नव्हतं. आमची मागणी एकवीस बावीस डॉक्टर.
पण आज पन्नास त्रेपन्न गावाला ही मागणी पूर्ण होती आणि बाराही महिने पाणी येतंय, एवढं मोठं भाग्य आहे. मी बऱ्याच नेत्यांच्या बरोबर काम केलंय, त्यांना विरोधही केलाय. खरं म्हणजे माझ्या पक्षाशी सुद्धा मी काही वेळा विधानसभेत केली, त्याची फळं मी भोगतोय अजून. माझा आग्रह होता की या खटाव मांडला पाणी देताना, निधी देताना तुम्ही कंजूसपणा करू नका, आणि त्यासाठी माझा आग्रह होता.